नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारा किंवा माझ्या क्लिनिकच्या आलेल्या पेशंटद्वारा मी तुम्हाला सगळ्यांना चांगल्यात चांगलं शास्त्रोक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, आज जे आपले पेशंट आलेले आहेत हे जालन्याहून आलेले आहेत. शंकर यांचं नाव आहे. तर यांना प्रॉब्लेम असा होता की यांना इरेक्शन बिलकुल अजिबात येत नव्हतं आणि डायबिटीजमुळं यांचे जे ब्लड व्हेसल होत्या ह्या थोडा कुठेतरी बारीक झाल्या होत्या आणि इंद्रियाकडचा रक्तपुरवठा तो खूपच कमी झालेला होता. बरीच औषधोपचार केल्यानंतर यांना रिझल्ट जेव्हा आले नाहीत तेव्हा जेव्हा माझ्या क्लिनिकला आले तर यांना मी एल आर्जिनिनचे सॅचेट दिले. हे यांना रोजचं एक सॅचेट घ्यायला सांगितलं. 30 दिवसाचे 30 सॅचेट तुम्हाला दिले होते, बरोबर आहे?
बरोबर सर.
आणि हे रेग्युलर घेतल्यानंतर आज तुमच्यामध्ये काय बदल होतो आहे ते तुम्ही थोडक्यात सांगा.
सर, थोडंसं मला चांगलं वाटतंय, इरेक्शन तयार होतंय, टायमिंग वाढायला मदत होतो, इच्छाशक्ती वाढायला मदत होते.
चांगली इच्छा झाली.
हो.
बरं, आणि रक्तपुरवठा चांगला वाढून तुम्हाला इरेक्शन पण चांगलं आलं.
हो, सुरळीत चालतं. Yes sir.
तर मित्रांनो, हे एल आर्जिनिन जे औषध असतं हे आपल्या बॉडीमध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतं. नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्या जे रक्तवाहिन्या असतात त्यांना थोडंसं पसरट करतात आणि रक्तपुरवठा आपल्या इंद्रियाकडचा चांगला वाढवण्यासाठी एल आर्जिनिनने मदत करतं. मित्रांनो, viagraसारख्या गोळ्या औषध न घेता जर एल आर्जिनिनसारखं औषध जर तुम्ही घेतलं तर याचे कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम नाही, कारण हे एक सप्लिमेंट आहे. पण ते एल आर्जिनिन पण ओरिजिनल कंपनीकडून ओरिजिनल एल आर्जिनिन मिळणं पण शक्य होत नाही. तर तुम्ही कृपा करून जर एल आर्जिनिनसारखं जर तुम्हाला औषध पाहिजे असेल तर हे माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्हाला एल आर्जिनिनची रोजची एक सॅचेट घ्यायची आहे, आपल्या पाण्याबरोबर कालवायची आहे. पाण्यामध्ये कालवून ती आपल्याला रोज एक सकाळी प्यायची आहे. हे ऑरेंज फ्लेवर असतं, हे ज्यूस पिल्यासारखं वाटतं, याच्यामध्ये काही कडवटपणा नसतो. तर मित्रांनो, तुम्हाला laingik samsya असो या नसो तरी बीपीसाठी, डायबिटीससाठी, चांगलं माइंड काम करण्यासाठी, शारीरिक थकवा दूर करण्यासाठी हे एल आर्जिनिन जे सॅचेट असतं हे आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ते उपयोग तुम्ही तुमच्या लाईफमध्ये प्रत्येक आजारासाठी करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.